नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने शंभर वर्ष जुनी रेसिपी तुम्ही हिला म्हणू शकतात आणि खरं तर माझ्या आईच्या हाताची स्पेशालिटी असलेले आज आपण प्रत्यक्षात आईकडूनच डाळीचे वांगे कसे बनवायचे ते बघूयात. त्याचबरोबर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की बऱ्याच पाककला स्पर्धांमध्ये या डाळीच्या वांग्यांना प्रथम पारितोषिक भेटलेलं आहे. तीच रेसिपी आज आपण बनवूयात आणि आईकडून शिकूयात. चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी बघा, एका भांड्यामध्ये एक वाटी मठाची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ एकत्र करून आईने पाच ते सहा तासासाठी भिजवून घेतली आहे. घरातली कुठलीही वाटी तुम्ही या डाळींसाठी किंवा या प्रमाणासाठी सेट करू शकतात. दुसऱ्या भांड्यामध्ये आईने पाव वाटी इतकी चणा डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवून घेतली आहे. या ठिकाणी डाळी व्यवस्थित भिजवून घेणं गरजेचं आहे. डाळी छान भिजल्या आहे तोपर्यंत आता आपण एक वाटण बनवूयात. तर लोखंडाच्या तव्यावर एक चमचा तेल टाकायचं आणि यावर एक मीडियम आकाराचा कांदा रफली चॉप करून टाकायचा. अगदी गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. माझी आजी किंवा माझी आई पूर्वीच्या काळी हा कांदा किंवा खोबरं असं चुलीमध्ये भाजून घ्यायचे, त्यामुळे याला चव खूप छान यायची. पण आपण तव्यावर भाजूयात, त्या त्याने सुद्धा चव छान येते. कांदा भाजला गेला की एका ताटामध्ये काढायचा आणि रूम टेम्परेचरवर गार करायचा आहे. त्याच तव्यावर आपल्याला अर्धी वाटी इतकं किसून घेतलेलं खोबरं ब्राऊन रंगावर भाजायचं. खोबरं भाजलं गेलं की ताटामध्ये काढून रूम टेम्परेचरवर गार करूयात. आता याच वाटणामध्ये आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा आईने लसणाची पेस्ट टाकली आहे. लसणाची पेस्ट नसेल तर तुम्ही पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेऊ शकतात. एकीकडे मिश्रण गार होते तोपर्यंत आपण डाळी पाण्यामधून काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी महत्त्वाची टीप आहे की डाळी व्यवस्थित निथळून घेणं खूप गरजेचं आहे. या बघा, असं छान डाळी ते स्वच्छ धुवून आईने निथळत ठेवलेले आहे. आता मिक्सरचं जे मीडियम साईजचं भांडं असतं त्यामध्ये या तिघही डाळी थोड्या थोड्या टाकायच्या. यामध्ये सहा लवंगी मिरच्या आईने ॲड केल्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला पुन्हा साधारण एक चमचा लसणाची पेस्ट, एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा कच्चं जिरं टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे जे डाळीचे वांगे आहे यामध्ये डाळी मोठ्या प्रमाणात वापरलेल्या आहे, ज्या पचायला थोड्या जड असतात, त्यामुळे हिंग अवश्य घाला म्हणजे डाळी पचायला हलक्या होतात. आता पाणी न टाकता सरबरीत असं आपल्याला हे मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काही पाटावराट्यावर हे डाळी वाटल्या जायच्या. सर्व डाळी आपल्याला अशाच मिक्सरवर पाणी न टाकता सरबरीत वाटून घ्यायच्या आहे आणि एका बाउलमध्ये काढायच्या. आता इकडे जे आपलं कांदा खोबरं होतं तेही रूम टेम्परेचरवर गार झालं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आईने हे टाकून मिक्सरवर पाणी टाकून वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण सारण तयार करणार आहोत ह्या डाळीच्या वांग्यांसाठी.
त्यासाठी एक चमचा तेल गरम करायचं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग पुन्हा घालायचं आहे. त्याचबरोबर तयार केलेलं जे वाटण आहे ते सुद्धा टाकायचं आहे. त्याआधी आईने यामध्ये अर्धा चमचा लसणाची पुन्हा पेस्ट टाकलेली आहे. लसूण थोडा जास्त वापरलेला आहे. दोन मोठे चमचे तयार केलेलं वाटण टाकायचं आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून टाकायचा. हा कांदा मात्र व्यवस्थित शिजवून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे यावर झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये हे झाकण उघडून हा कांदा परतवायचा. कांदा थोडा परतल्यासारखा दिसला की मग आपल्याला राहिलेले यामध्ये पदार्थ टाकायचे आहे. कांदा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि एक मोठा चमचा इतकं सुकं खोबरं किसून ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करायचं. आता यामध्ये दोन चमचे आईने घरातला काळा मसाला ॲड केला आहे. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाव कप इतकं पाणी टाकायचं. अगदी मऊ लुसलुशीत हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाणी टाकलं की झाकण ठेवायचं आहे आणि हे वाफवत ठेवायचं आहे. हे वाफतंय तोपर्यंत आपण पारीचं मिश्रण तयार करूयात. त्यासाठी काय करायचं, परातीत किंवा ताटामध्ये एक वाटी इतकं बेसन पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साधारण अर्धी पळी इतकं तेल टाकलेलं आहे. हे चांगलं यामध्ये मिक्स करायचं. थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता एक ट्रिक आईने या ठिकाणी आपल्याला सांगितली आहे. दोन मोठे चमचे यामध्ये गव्हाचं पीठ टाकल्यामुळे ही पारी व्यवस्थित छान लाटली जाते किंवा हे जे डाळीचे वांगे भरतो तेव्हा त्याला चिरा जात नाही. असं छान मऊसूत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, एकीकडे आपलं सारणसुद्धा रेडी झालं आहे. आता आपण हे गार करायला ठेवूयात. अगदी छान मऊसूत आईने हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं बाजूला ठेवूयात आता मळल्यानंतर. आता ज्या डाळी आपण वाटून घेतल्या आहे ना, त्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचे आहे. त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप टाकायची आहे. एक मोठा चमचा इतकं पांढरं तीळ टाकायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा भरून आईने हळद घातली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेव्हा आपण डाळीचे वांगे तयार करायला घेणार आहोत तेव्हाच आपल्याला मात्र यामध्ये हे सर्व सुके मसाले टाकायचे आहे, नाहीतर हे मिश्रण पातळ होतं. आपल्या डाळीचं वांग्यांचं मिश्रण चांगलं आपण फेटून घेतलं आहे. या आता एक चाळणी घेतली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण हे वांगे वाफवून घेणार आहोत. आणि पीठसुद्धा मुरलं आहे, त्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करायचे, लाट्या तयार करायच्या आहे आणि पुरीपेक्षा पातळ आपल्याला ही लाटी लाटायची आहे. पीठ लावून आपण ह्या लाट्या लाटून घेऊ शकतो. तर गव्हाचं पीठ या ठिकाणी आईने घेतलं आहे. आपण ह्या पुरीसारखं लाटून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. अशी छान पातळ पारी लाटली गेली की एक ते दीड चमचा इतकं हे सारण यामध्ये भरायचं आणि अशा प्रकारे याला क्लोज करायचं आहे. पुढून हे जे डाळीचे वांगे आहे असे हे ओपनच राहतात. याला आमची आई किंवा माझी आजी डाळीचे वांगे म्हणायची. तुमच्याकडे जर ही रेसिपी केली जात असेल तर याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. थोडी कोथिंबीर राहिली होती ती सुद्धा आईने ॲड केली आहे डाळींमध्ये.
हवं असेल तर तुम्ही वांग्याचा आकारसुद्धा देऊ शकतात. एकाला आईने वांग्याचा आकार देऊन दाखवला आहे, बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे. एकीकडे स्ट्रीमरमध्ये दोन ग्लास पाणी उकळवून घेतलं आहे. त्यावर तयार केलेले डाळीचे वांगे ठेवायचे आणि मीडियम फ्लेमवर हे वांगे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता ह्या ठिकाणी वांगे वाफले किंवा नाही हे बघण्यासाठी असा चाकू टाकून बघायचा. चाकू क्लीन निघाला म्हणजे आपले डाळीचे वांगे छान असे वाफलेले आहे. आता दुसरे वांगेसुद्धा मी इथे वाफवून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व वांगे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. पूर्वीच्या काळी काय असायचं, लगेचच बाहेर जाऊन काही पदार्थ आणता यायचे नाही. कोणी गेस्ट आले, पाहुणे आले की त्यांच्यासाठी अशा प्रकारे डाळीचे वांगे घरी बनवले जायचे. आता हे डाळीच्या वांग्यांमध्ये आपल्याला आई हे तयार केलेलं सारण भरून दाखवणार आहे. पूर्णपणे गार झालेलं सारण आहे हे. आता ज्याप्रमाणे आपण वांगे कट करतो त्याचप्रमाणे असं चार भागामध्ये ह्या डाळीच्या वांग्यांना कट करायचं आणि आवश्यकतेनुसार असं चांगलं दाबून यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. या मिश्रणामुळे हे डाळीचे वांगे अतिशय चविष्ट लागतात. आता एका ताटलीमध्ये आईने दोन मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनट आणि एक चमचा खसखस घेतली आहे. खसखस आणि डेसिकेटेड कोकोनट मिक्स करायचं. सजावटीला आपण हे वापरणार आहोत. वरतून हे बघा अशा प्रकारे याला ते व्यवस्थित सजावटीला लावून घ्यायचं आहे. खसखस आणि खोबऱ्यामुळे दिसायला खूप छान दिसतं आणि वरतून थोडी कोथिंबीर आपण पेरून घेणार आहोत. तर पहिलं आपलं इथे या ठिकाणी डाळीचं वांगं रेडी झालं आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये आपल्याला सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे डाळीचे वांगे तयार झाले की एक एक ठेवत जायचं आहे. आपल्याला खूप जास्त आता हे परतवायचे नाही आहे, फक्त असे हे तयार करून ठेवायचं आणि मग गॅसची फ्लेम ऑन करून दोन मिनिटासाठी झाकण ठेवून हे असे वाफवून घ्यायचे, म्हणजे चव अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे आईच्या हाताची रेसिपी आपली डाळीच्या वांग्यांची रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.